नमस्कार मंडळी, तर आपण आज काळ्या हळदीवर बोलणार आहोत. तर मी हे मागवलेले हळद आहे ना, तर ते मी शेतामध्ये काही लावले आणि काही चार रोपं मी ठेवलेत, तर ते मी आता या कुंड्यांमध्ये लावणार आहे. तर मी या कुंड्यांमध्ये लावायला माती, खत आणि क हे आणले शेंड्या, तर हे टाकून मी मातीने त्या गच्च भरल्या आणि त्यामध्ये एक एक कंद लावलेला आहे. तर आता तुळशीसाठी पण मी माती भरलेली आहे तुळशी वृंदावनात, आणि मी तुळशीचं वृंदावन पण आणलं. माझ्याकडं कुंडीमध्ये होती, पण मला तुळशी वृंदावनच पाहिजे होतं आणि माझ्या दारात जास्त मोठी जागा नसल्यामुळे ते मला बनवता येत नव्हतं मोठं. तर मी शेतातून कृष्ण तुळस आणली आणि मी ते तुळस आता लावते त्यामध्ये. तर तुळशीमध्ये कसलंही खत टाकलेलं नाही, फक्त माती आणि मातीचे, त्यामध्ये दुसरं काहीच टाकलेलं नाही. आणि कृष्ण तुळस आमच्या शेतात भरपूर उगवलेले आहेत, तर मी त्यातलेच आणले. आणि आता आमच्याकडे आलेत पाहुण्या, संध्याकाळची वेळ आहे आणि आता त्यांचं खानपान आणि चहापाणी करायला पाहिजे. तर आता हे बघा, माझ्याकडं पहिले तुळस आहे, पण पावसाने ते पिवळी पानं पडलेत. तुळस खूप चांगली आहे आणि कुंडीत आहे, पण मला तुळशी वृंदावन आवडतं म्हणून मी ते छोटं का होईना आणलं. आणि आता त्याला मी करीन जागा आणि तिथं मस्तमध्ये मांडेन. तुळस दारात हे असावीच लागते. तर आता हे तुळशी वृंदावन आहे आणि त्यामध्ये नाही, पण कुंड्यांमध्ये शेण आहे फक्त. जर आपल्याकडं भरपूर जागा नसेल तर हे छोटंसं वृंदावन मला वाटतं खूप चांगलं आहे आणि मला ते एक आवडले. तर या कुंड्यांमध्ये हळदीचं ते रोपं लावून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये शेण म्हणजे पातळ व ओलं शेण आहे ना, तर त्याचं पाणी करून मी त्यामध्ये ओतणार आहे. तर तर या हळदीची रोपं खूप महाग असतात. तर मी नर्सरीमध्ये विचारली तर मला साडेतीनशे रुपये एका रोपाची किंमत सांगण्यात आली. पण मी आता ही ना दीपाली प्रणित या ताईंकडून मागवली आणि ती मी अर्धा किलो मागवली होती. म्हणजे रोपाची नाही तर नुसते हळकुंड मागवली होती अर्धा किलो. आणि मग ते हळकुंड मी आता ते शेतात पण आणि इथं कुंड्यांनी पण लावलेली आहे. तर आता ह्या कुंड्यांमध्ये ना शेणखत टाकायचं आहे. तर ज्या पद्धतीने आपण हे हळद त्याचा उपयोग काय, तर ज्या प पद्धतीने आपण कोहळाला पूजल्या जातं आणि कोहळ आपण दारात बांधल्यावरती आपल्याला म्हणजे कसं आपण दारात कोळ बांधतो त्याप्रमाणे हे हळद ठेवतात. तर आता मी हे पातळ शेण आहे ना, ते पाणी पातळ करून त्या मध्ये कुंड्यांमध्ये ओतणार आहे.
तर हळद ही खूप औषधी पण आहे आणि का आपल्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा पूर्ण घालून एक सकारात्मक घटना घडवून आणते. तर हा अनुभव आहे माझा आणि मला पण ह्यापासून अनुभव आला आहे, म्हणून मी आता ही काळी हळद लावते. आणि काळ्या हळदीचं रोज सेवन केल्याने कॅन्सरसारखा आजार होत नाही. आणि क हे काळी हळद ना ब्युटी प्रोडक्ट्समध्ये वापरतात, ते चांगली असते. तर ह्या हळदीपासून अंधश्रद्धा नाही, तर एक म्हणजे सकारात्मक घटना घडून येतात. एक श्रद्धा आहे. ज्याप्रमाणे आपण दरवाजाच्या बाहेर कोहळा बांधतो ना, त्यामुळे आपल्याला आपलं सुरक्षित असल्यासारखं वाटतं. त्याचप्रमाणे हळदीचं आहे की ती वाईट गोष्टीपासून आपल्यापर्यंत येऊच देत नाही. माझं एक काम सात महिने रखडलं होतं, पण मी ही हळद आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी मागवली आणि एकादशीच्या दिवशीच माझं ते काम पूर्ण झालं. आणि अजून एक काम तीन महिने पासून ते रखडलं होतं, तर ते आत्ता काल एक ऑगस्टलाच पूर्ण झालं. आणि मी तर खरंच खुश आहे. आणि त्याआधीसुद्धा मी घेतलं आहे प त्याचं म्हणजे अनुभव घेतला आहे आणि तो मी तुम्हाला नंतर शेअर करेन की माझ्या कोणत्या गोष्टी झाल्यात आणि मी कशासाठी वाट पाहत होते तरी ते झालं नाही. खरं तर ही हळद मे ते जून महिन्यापर्यंतच लावली जाते, पण माझ्याकडे ते खूप उशिरा आले, मला माहिती नव्हतं. मी शोधलं खूप यूट्यूबवर आणि मग मला कळालं ते दीपालीताईंकडं मिळते, म्हणून मी त्या दीपालीताईंकडं ऑर्डर केली आणि ती मागवली. कारण याची किंमत खूप आहे, सात रोपं एकोणीसशे रुपयाला बसतात. आणि क इथल्या आपल्या नर्सरीमध्ये मी विचारलं तर मला साडेतीनशे रुपयाला एका रोपाची किंमत सांगण्यात आली. तर तर या हळदीची एक कुंडी दरवाजाच्या बाहेर ठेवली. कट कुठूनही बा बाहेरून माणूस आलं तरी त्याच्याकडं पाहिलं की ती वाईट शक्ती बाजूला जाते. तर आता मी हा शेणकाला करते आणि क ह्या रोपांच्या बुडाशी ओतणार आहे. तर माझी घरीची गाई आहे, देशी गाईचं शेण आहे आणि देशी गाईच्याच गोवऱ्या बिवऱ्या असतात माझ्याकडं. आणि मी घरातसुद्धा संध्याकाळचं रोज गौरीचा तुकडा किंवा मी ते बनवलेले धूप कांड्या त्या मी रोज लावते संध्याकाळच्या. ते आणि एक भीमसेनी कापूर, हे दोन तर आवर्जून मी लावतेच लावते. आणि आता मी हे शेण टाकून घेणार आणि ते मी पाऊस येतोय ना सध्या, तर मग मी ते पावसामध्येच कुंड्या ठेवणार. मग हे शेणाचं पाणी पूर्ण खाली जाईल, त्या मातीमध्ये मिक्स होईल. खत पण टाकलं आहे, पण तरीसुद्धा हे ओलं शेणाचं पाणी मी टाकलेलं आहे आता. आणि तुळशीमध्ये मात्र नाही, कारण तुळशीला फक्त आणि फक्त मातीच टाकायची असते. तुळशीमध्ये शेण कधीच टाकायचं नाही. शेण पण पवित्र आहे, पण शेण नाही टाकायचं कधीच. ती खूप पवित्र असते, तिला कशाचीच गरज नाही, ती फक्त मातीवरती चांगली येत असते. तर आता मी बनवलेले आहेत आणि मी आता ते पावसातच ठेवणार आहे चार पाच दिवस, त्याचे रोपं चांगले उगून येईपर्यंत. आणि नंतर मग मी त्या दरवाजांच्या तोंडाशी ठेवणार, एक तुळशीपाशी ठेवणार आणि मी आता ते ठेवून देते. तर मी या कुंड्या आता बाहेरच ठेवते, चारही कुंड्या शेजारी ठेवणार आणि जास्ती पाऊस असेल तर त्या निवाऱ्याला ठेवेल नंतर. पण आता ते शेण पा खाली जाणं महत्त्वाचं आहे. त्याचे कोंब उगून आले ना अंकुर, मग अजून छान दिसेल. आणि तुळस मी इथे ठेवली. आणि आता या तुळशीची पूजा <laughs> करण्यासाठी माझी सूनबाई आतून ताट आणते, तर ती गेले ताट आणायला. तर कशी आहे माझी तुळस नक्की सांगा. आणि आता तुळस लावली नवीन, पहिले तर आहेच आहे, तिची तर पूजा रोजच होत होती, पण आता नवीन तुळशीची पूजा सूनबाई करते. आता आपण तिथं भीमसेनी कापूर आहे तो पण लावणार आहे. भीमसेनी कापूर नेहमी घरामध्ये आणि बाहेर दरवाजापाशी नक्की जाळावा म्हणजे जाळावा. आता मी भीमसेनी कापूर लावला आणि पणती आम्ही तिथंच ठेवतोय, पण वारं ख भरपूर चाललंय, त्यामुळं पणती राहील की नाही काहीच सांगता येत नाही, पण जोपर्यंत राहील तोपर्यंत राहील. तर आता साडेसहा वाजलेत आणि आता अंधार पडेल. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असंच प्रेम असू द्या. धन्यवाद.